माणूस जीवाभावाचा, आधार सर्वसामान्यांचा. सहकार शिरोमणी वसंतराव काळे सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन माननीय कल्याणरावजी काळेसाहेब यांना वाढदिवसाच्या लक्ष लक्ष शुभेच्छा. शुभेच्छुक कल्याणराव काळे स्नेह परिवार, पंढरपूर.
नमस्कार, मी स्वप्नील गरड. महाराष्ट्र माझामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दर्शको, आज शुक्रवार 6 सप्टेंबर. आत्ताच हाती आलेल्या उजनी धरणाविषयीच्या अपडेटविषयी आपण अधिक माहिती जाणून घ्यायचा प्रयत्न करूया. त्यापूर्वी दर्शको, आपल्याला माहितीच आहे, काल सकाळी दिलेल्या अपडेटनुसार उजनी धरणामधून भीमा नदीमध्ये 5300 क्युसेक पाण्याचा विसर्ग होत होता. तो विसर्ग दुपटीने वाढून काल दुपारी 2 वाजता 10,600 क्युसेक एवढा विसर्ग करण्यात आला होता. त्याचबरोबर त्या विसर्गामध्ये काल संध्याकाळी 9 वाजल्यापासून वाढ करण्यात आलेली असून आत्ताच हाती आलेल्या माहितीनुसार उजनी धरणामधून भीमा नदीमध्ये 20,000 क्युसेक पाण्याचा विसर्ग हा काल संध्याकाळी 9 वाजल्यापासून होतोय. त्याचबरोबर कालपर्यंत जो काही खडकवासला धरणामधून 8614 क्युसेक पाण्याचा विसर्ग हा मुठा नदीमध्ये होत होता, त्या मुठा नदीमधील विसर्गामध्ये काल संध्याकाळी 5 वाजता वाढ करण्यात आलेली असून काल संध्याकाळी 5 वाजल्यापासून खडकवासला धरणामधून मुठा नदीमध्ये 11,704 क्युसेक एवढ्या पाण्याचा विसर्ग होतोय. या वाढलेल्या विसर्गामुळेच काल दिवसभरात पुणे शहरातील असणारा भिडे पूल हा चौथ्यांदा पाण्याखाली गेलेला आहे. त्याचबरोबर ही वाढलेली आवक ही दौंड येथून उजनी धरणामध्ये येणाऱ्या आवकमध्ये ही वाढ करणारी ठरणार आहे. दर्शको, काल सकाळी जवळपास 8600 क्युसेक असणारी दौंड येथून उजनी धरणामध्ये आवक ही आज सकाळी 6:30 वाजता 11,719 क्युसेक एवढी झालेली आहे. काल दिवसभरात उजनी धरण व परिसरात अत्यल्प पावसाची नोंद झालेली आहे. आत्ताच हाती आलेल्या माहितीनुसार उजनी धरणामध्ये एकूण 119.62 TMC पाणीसाठा असून त्यापैकी 55.96 TMC पाणी हे उपयुक्त पाणीसाठा आहे. तर उजनी धरणाची पाण्याची पातळी ही 104.46% एवढी झालेली आहे. दर्शको, उजनी धरणामधून होणाऱ्या विसर्गाबाबत बोलायचं झाल्यास उजनी धरणामधून सीना माढा डाव्या कालव्यामध्ये 210 क्युसेकचा विसर्ग होतोय, तर दहिगाव उपसा सिंचन योजनेमध्येही 80 क्युसेकच्या विसर्गानं पाणी सोडलं जातंय. उजनी धरणामधून मुख्य कॅनलमध्ये 1600 क्युसेकचा विसर्ग होत असून बोगद्यामध्येही 200 क्युसेकच्या विसर्गानं पाणी सोडलं जातंय. तर 1600 क्युसेक पाण्याच्या विसर्गाचा उपयोग हा ऊर्जा निर्मितीसाठी होतोय. आत्ताच हाती दिलेल्या माहितीनुसार उजनी धरणामधून भीमा नदीमध्ये 20,000 क्युसेकच्या विसर्गानं पाणी सोडलं जात असून एकूण उजनी धरणामधून भीमा नदीमध्ये 21,600 क्युसेकचा विसर्ग होतोय. दर्शको, पाठीमागील 2 दिवसापासून पावसाने जरी विश्रांती दिली असली तरी काल दुपारनंतर सोलापूर जिल्ह्यातील उत्तर सोलापूर, मोहोळ, पंढरपूर, मंगळवेढा या तालुक्यातील काही भागांमध्ये मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाची नोंद झालेली आहे. दर्शको, आम्ही या उजनी धरणाविषयीच्या महत्त्वाच्या अपडेट तुमच्यापर्यंत वेळच्या वेळी घेऊन येतच असतो. या महत्त्वाच्या अपडेट पाहण्यासाठी तुम्ही बघत राहायचं आहे Maharashtra Maza News.